सर्व तिथं बसलेले आहेत. गुजरात त्यांचं झालेलं आहे, त्यांच्यावरती बितलेले आहे आणि ते तसे वागतात पण, आणि त्यांच्या वेळ पण आलेली आहे तशी. कोण आहे कुणाचे विचारा मनाला, कोण आहे कुणाचे विचारा मनाला, मोठे मोठे बोल भूषण मोठाडपणाला, ऐकून दुःख होई माझ्या हो मनाला, सांगू मी कुणाला हे, सांगू मी कुणाला, सांगू मी कुणाला हे, सांगू मी कुणाला. आहे जिवंत तोवर कोणी आले नाही भेटाया, आहे जिवंत कोणी मला आले नाही भेटाया, मेल्यानंतर येतील सारे बघा माझ्या मैताला, सांगू मी कुणाला हे, सांगू मी कुणाला. रडू नका म्हणतील उचला बॉडी न्यायाला, रडू नका म्हणतील उचला बॉडी न्यायाला, घाय किती करतील हे मला अग्नी द्यायला, सांगू मी कुणाला हे, सांगू मी कुणाला. अग्नी देऊन घरी येतील हात लागतील धुवायला, कडू काढण्याते बसतील जेवायला, सांगू मी कुणाला हे, सांगू मी कुणाला. इष्ट मित्र नातेवाईक येतील शोक सभेला, कधी नाही भेटले ते लागतील गुण गायला, सांगू मी कुणाला हे, सांगू मी कुणाला. दामोदर शिरवाडे हे माझे गुरु आहेत. कसं लिखाण असावं थोडं बहुत मी त्यांच्याकडून शिकलेलो आहे, म्हणून माझ्या हर एक लिखाणामध्ये त्यांचं नाव असतं. दामोदर नाही आता सार हे ऐकायला, दामोदर नाही आता सार हे ऐकायला, विश्वासाचे खरे बोल पटतील का जनाला, सांगू मी कुणाला हे, सांगू मी कुणाला. जय भीम.
तुम्ही कोणाला सांगणार माहीत नाही, पण बाळहरी झेंडे, उठावचे संस्थापक अध्यक्ष, यांनी या बाबतीत फार चांगलं सांगितलेलं आहे. बाळहरी झेंडे असं म्हणतात की यहाँ कोई बदसूरत है तो कोई डिसेंट है. डिसेंट म्हणजे इंग्रजीमध्ये सुंदर. यहाँ कोई बदसूरत है तो कोई डिसेंट है, यहाँ कोई बदसूरत है तो कोई डिसेंट है. जिंदगी ऐसा एक डॉक्यूमेंट है, यहाँ जिएगा हर कोई कि जिसका जितना एग्रीमेंट है. भाई ये जिंदगी टेम्पररी है, कौन यहाँ परमानेंट है. तर अशा आयुष्यावरच्या कविता आपल्याला विश्वास गायकवाड विश्वास गायकवाड यांनी सांगितलेलं आहे.